सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. घरात दारिद्र्य आले आहे, काम होत नाही, पैसा टिकत नाही, काय करावे? आर्थिक अडचणी या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात कधी ना कधी येतात. घरातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आर्थिक शांती यांची अपेक्षा असते. मात्र काही वेळा असे होते की घरात पैसा येत असला तरी तो टिकत नाही, कामामध्ये अडथळे येतात आणि नोकरी किंवा व्यवसाय यामध्ये यश मिळत नाही, लग्न जुळत नाही, घरात नेहमी भांडणे होतात. याचे कारण काय आहे आणि त्यावर काय उपाय करावे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. हिंदू धर्म आणि भारतीय परंपरेमध्ये अशा परिस्थितीला तोंड देण्यासाठी अनेक धार्मिक, मानसिक आणि वास्तुशास्त्रीय उपाय सांगितले आहेत. सर्वप्रथम आपण आपल्याकडे किंवा आपल्या घरात पैसा कसा टिकेल हे समजून घेऊ. घराच्या मुख्य दरवाजाचे स्थान. घराच्या मुख्य दरवाजाची दिशा महत्त्वाची आहे. तो नैऋत्य किंवा वायव्य दिशेत असावा आणि तो बंद किंवा अडलेला नसावा. स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा प्रमुख दाराच्या आसपास असायला हवी. घराच्या मध्यभागी दोष नको. घराच्या मध्यभागात उगाच गोंधळ किंवा कचरा जमा होऊन देणे आवश्यक आहे. या ठिकाणी वास्तू दोष किंवा ऊर्जा ब्लॉक्स असू शकतात. पाणी आणि बाथरूम. घरातील पाणी वाहणारे नळ किंवा बाथरूम ही जागा नेहमी स्वच्छ ठेवली पाहिजे. या जागेत साचलेले पाणी किंवा अस्वच्छतेमुळे घरात आर्थिक अडचणी येऊ शकतात. आकर्षक प्रतीकांचा वापर करावा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हस्तमुख गणेशाचे चित्र किंवा लक्ष्मीची प्रतिमा ठेवावी. तसेच तुळशीच्या झाडाची देखभाल करणे आणि घरात ठेवणे आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सकाळी सूर्योदया अगोदर झोपेतून उठणे. खूप लवकर उठायला जमत नसल्यास किमान पावणे सहा ते सहा वाजेपर्यंत उठायला हवं. उठल्यानंतर अंथरुणातच आपल्या दोन्ही हाताचे तळवे जोडून हाताच्या तळव्याकडे बघून कराग्रे वसते लक्ष्मी कर मध्ये सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते कर दर्शन हा मंत्र म्हणून दोन्ही हात मुखावरून फिरवायचे आहेत. यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते व मन दिवसभर प्रसन्न राहते. पूजा आणि धार्मिक उपाय कसे करायचे ते आपण जाणून घेऊया. दारिद्र्य दूर करण्यासाठी धार्मिक उपाय महत्त्वाचे ठरतात. हिंदू धर्मात देवी लक्ष्मी मातेची पूजा करून विविध व्रतांद्वारे समृद्धी प्राप्त केली जाऊ शकते. काही उपयुक्त उपाय खालीलप्रमाणे आहेत. लक्ष्मी पूजन.
दीपावलीच्या काळात लक्ष्मी पूजन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी घरातील प्रत्येक ठिकाणी स्वच्छता ठेवा, दीपक लावा आणि देवी लक्ष्मीच्या प्रतिमेचे पूजन करा. या पूजेनंतर घरात धनाची प्राप्ती होऊ शकते. श्री सूक्त वाचन. श्री सूक्त हा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे, जो लक्ष्मी देवीच्या कृपेची प्राप्ती करवतो. रोज सकाळी किंवा संध्याकाळी या सूक्ताचे वाचन केल्यास माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. वरील उपाय केल्यास आपली आर्थिक अडचण दूर होते. कामात अडथळे येत असल्यास काय करावे हे जाणून घेऊया. जर आपले कुठलेही काम होत नाही, कामात नेहमीच अडथळा येतो आहे, तर त्यासाठी खाली काही उपाय दिले आहे. हे उपाय केल्याने कामात येणारे सर्व अडचणी दूर होतात. उपाय: कुठल्याही एका मंगळवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन सात दिवस मंदिरात मारुतीच्या मूर्ती समोर बसून हनुमान चालीसा पठण करून एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस राम नामाचा जप करावा आणि पहिल्या मंगळवारी संकल्प घ्यायचा आहे की हे मारुती राया, मी आपला दास आहे, मी आपल्या चरणी शरण आलो आहे आणि आपल्याला जी अडचण येत आहे किंवा आपली जी इच्छा आहे ती हनुमानाच्या मूर्ती समोर बोलून दाखवायची आहे. पण सात दिवस या सेवेमध्ये खंड पडता कामा नये. पूजा विधी. हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर मूर्तीला जला अभिषेक करावा. शक्य झाल्यास तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. लाल फुले अर्पण करावीत. गूळ फुटाण्याचा किंवा बुंदीचा प्रसाद अर्पण करावा. असे सात दिवस नित्य नियमाने सेवा केल्यास आपण जी इच्छा व्यक्त केली आहे ती हमखास पूर्ण होते. कामात अडथळे येण्याचे एक मुख्य कारण म्हणजे ग्रहांची दशाही असू शकते. प्रामुख्याने राहू व केतू यांची दशा कुंडलीत असेल तर राहुकेतूच्या शांतीसाठी, राहुकेतू या ग्रहांचे दोष निवारण करण्यासाठी पिठाच्या दिव्यांचे दान आणि महादेवाच्या पिंडीवर नियमित जल अर्पावे. लग्न जुळत नाही, प्रत्येक वेळी अडचण व बाधा येते. याची कारणे व उपाय याविषयी जाणून घेणार आहोत. खूप वेळेस असे दिसून येते की वय वाढत असते, पण योग्य जोडीदार भेटत नाही. ही समस्या निवारण करण्यासाठी काही आध्यात्मिक उपाय करता येऊ शकतात, ते आपण जाणून घेऊया. संभाव्य कारणे. लग्न जुळत नसण्याची विविध कारणे असू शकतात.
जसे की ग्रहदोष आणि कुंडलीतील दोष, मंगळ दोष, कालसर्पयोग, शनीची साडेसाती इत्यादी. लग्न जुळवण्यातील अडथळे दूर करण्यासाठी काय करावे? जर नकार वारंवार मिळत असतील तर आपल्या अपेक्षा तपासा आणि गरज असल्यास थोडी लवचिकता ठेवा. शक्य असल्यास ज्योतिष, समुपदेशक इत्यादीचे मार्गदर्शन घ्यावे. धार्मिक व ज्योतिषीय उपाय. ग्रहदोष निवारण. मंगळ दोष असल्यास हनुमान चालिसा पठण करावे, मंगळ ग्रहासाठी उपाय करावे. शनीची साडेसाती असल्यास शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन तेलाचा दीप लावावा. कालसर्प दोष असल्यास नागपंचमीला किंवा त्र्यंबकेश्वर येथे कालसर्प दोष निवारण पूजा करावी किंवा नवग्रह शांती करावी. मंत्र आणि स्तोत्र पठण. कात्यायनी मंत्र, विशेषतः मुलींनी रोज एक्केचाळीस दिवस कात्यायनी देवीचा जप करावा. सत्यनारायण पूजा, घरात किंवा मंदिरात सत्यनारायणाची पूजा करावी. गणपती पूजन, विघ्नहर्ता गणेशाची आराधना करावी. व्रत आणि उपासना. सोमवारचे उपवास, शिवपार्वतीसाठी सोमवारचे उपवास करावेत. शुक्रवारी देवी लक्ष्मीचे पूजन केल्याने सौभाग्य योग वाढतो. तुळशी विवाह करणे. घरात तुळशी विवाह केल्याने लग्नाचे योग निर्माण होतात. जर आपण जर या सगळ्या अडचणीतून जात असाल तर वरील उपाय नक्की मनोभावे करा, आपल्याला याचे खात्रीशीर फळ मिळेल. आर्थिक संकटांचे निवारण करण्यासाठी धार्मिक, मानसिक आणि वास्तुशास्त्रीय उपायांचे संयोजन अत्यंत महत्त्वाचे आहे. यातून बाहेर येण्यासाठी आपल्याला योग्य मार्गदर्शन, सकारात्मक विचार आणि योग्य उपायांची आवश्यकता आहे. आपल्या परिश्रमात विश्वास ठेवून हे सर्व उपाय अंमलात आणून आपले जीवन समृद्ध, सुखी आणि संतुलित होऊ शकते. अशीच नवनवीन माहिती व व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Dev Bhakti चॅनेलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.